आजच्या तारखेला बघितलं, वेळेची किंमत खूप मोठी आहे.
एक ठाणेकर म्हणून एवढा हैराण होतोय.
की पूर्वी ट्रॅफिक खूपच व्हायचं, आम्हाला पण गाडी वेडीवाकडी चालवून कसं तरी प्रवाशांना जागेवर पोहोचवायचं.
इकडून यायला लांब पडायचं, तिकडून यायला लांब पडायचं, पण आम्ही रेल्वेच्या ट्रॅकमधून पण यायचो, पण ते धोकादायक होतं, तरी पण आम्ही ते यायचो का तर वेळ वाचावी.
मॉर्निंगला एक तर कामावर जायची घाई असते आणि नंतर संध्याकाळी कामावरून यायची घाई असते.
नौपाडा टेलिफोन एक्सचेंजचा ब्रिज आहे, एक हरिनिवासचा आणि एक minataaie thakre chowk, असे तीन ब्रिज आहेत.
विचारे साहेबांनी ज्या प्रकारे त्याचा पाठपुरवठा करत तीन ब्रिज केलेले आहेत, ते खूप उत्तम सोय केला.
हे जे पुलं झाल्यामुळे काय झाले, कनेक्टिव्हिटी पूर्णपणे वाढली आणि लोकांना सुखसुविधाही खूप मिळाल्या.
हे तीन ब्रिज झाल्यामुळे खालची जी ट्रॅफिकची कोंडी असते ती आम्हाला अवॉइड करता येते आणि वरतून आम्हाला जिकडे जायचं तिकडे डायरेक्ट पोहोचता येतं.
प्रवाशांचा वेळ वाचतो, पैसा वाचतो आणि ते वेळेत आपल्या कामावर पोहोचतात.
तीन उड्डाणपूल एवढं मस्त सोयीस्कर झाले आहे की ट्रॅफिक हा प्रश्न सुटलाय.
ही त्यांची दूरदृष्टी होती की त्यांनी तो एक विचार केला.
thane शहराला घेऊन त्यांचं काम प्रचंड आहे. एक यूथ म्हणून मला त्याचा खूप रिस्पेक्ट वाटतो आणि यापुढे सुद्धा ठाण्याच्या विकासासाठी त्यांनी असं काम करावं आणि त्याच्यासोबत आहे.
आमची असं अपेक्षा आहे की त्यांनी असंच thane अजून डेव्हलप करावं की उद्या दिसलं पाहिजे हे सुधारलेलं thane rajan vichare साहेबांनीच केलं.
वाहतूक कोंडीचा प्रश्न कायमचा सुटणार, क्रांतीची मशाल धगधगणार. इंडिया महाविकास आघाडीचे अधिकृत उमेदवार श्री rajan vichare यांना प्रचंड बहुमताने विजयी करूयात. निशाणी मशाल.